साठी आनंदाची बातमी, पी एम किसानचा पुढील हप्ता या दिवशी वितरित होण्याची शक्यता. तर पी एम किसानचा विसावा हप्ता हा शेतकऱ्यांसाठी याबाबत एक गुड न्यूज आलेला आहे. तर तो कधी वितरित होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं शेती व सरकारी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवरती आपण शेतीविषयी सर्व माहिती आणि सरकारी योजनांचा सर्व आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पी एम किसानच्या विसाव्या हप्त्यासाठी शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता वाढत आहे. जूनपासून शेतकरी विसाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. याबाबत एक शक्यता समोर आलेली आहे, ते म्हणजे नऊ जुलै रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे परदेश दौऱ्यावरून माघारी येणार आहेत. ते पी एम किसानचा विसावा हप्ता जाहीर करू शकतात अशी अपेक्षा आहे. ते परदेश दौऱ्यावरून माघारी आल्यानंतर ते पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता कधी मिळणार याबाबत तारीख घोषित करू शकतात. गे गेल्यावेळी एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आला होता. पुढील हप्ता जुलै महिन्यातच वितरित होणार आहे, कारण सहसा प्रत्येक हप्त्यामध्ये सुमारे चार महिन्यांचे अंतर असते. अशा परिस्थितीत फेब्रुवारीनंतर जून महिन्यात शेतकऱ्यांना अपेक्षा होती की पी एम किसानचा विसावा हप्ता लाभ मिळेल, परंतु असे झाले नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन जुलै ते नऊ जुलै दरम्यान परदेश दौऱ्यावर आहेत. पंतप्रधान स्वतः पी एम किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात डी बी टीद्वारे पाठवतात. त्यामुळे नऊ जुलैनंतर हप्ता जारी होईल असा अंदाज आहे. पात्र शेतकऱ्यांचा डेटा गोळा करण्याचे आणि दुरुस्त करण्याचे काम सरकार करत आहे. यासोबतच शेतकऱ्यांचे किसान I D देखील तयार केले जात आहे. त्यामुळे विसावा हप्ता उशिरा येऊ शकतो किंवा पुढील आठवड्यात येण्याची शक्यता आहे. या ठिकाणाहून हप्ता वितरित होईल. तर पी एम किसान नरेंद्र मोदी बिहारच्या मोतीहारी जिल्ह्यातून पी एम किसानचा विसावा हप्ता वितरित करण्याची शक्यता आहे, कारण अठरा जुलै रोजी मोदी बिहारमधील मोतीहारीला भेट देणार आहेत. या कार्यक्रमात पंतप्रधान किसान योजनेचा विसावा हप्ता देखील जारी केला जाऊ शकतो. बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार बिहारमधील विसावा हप्ता जारी करू शकते असे सूत्रांची माहिती आहे, परंतु याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा अजून आलेली नाही. तर अशी फक्त सूत्रांची माहिती आहे. तर नरेंद्र मोदी शेतकऱ्यांना आता विसावा हप्ता कधी सोडतात हे नरेंद्र मोदी आणि सरकारलाच ठाऊक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलवरती अशाच नवीन घडामोडीसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.